नमस्कार, मी दर्शना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज आपण प्रिन्स कट 32 size stitching बघणार आहोत. पहिल्यांदा आपण फॅब्रिकवर आपलं अस्तर ठेवून पुढचा गळा शिवून घेणार आहोत. आपल्याला मागे हुक पाहिजे आहेत आणि पुढे पॅक पाहिजे. अशा प्रकारे आपण गळा कटिंग केलेला आहे डिझाईन देऊन आणि आपण अशा प्रकारे शिलाई टाकून घेणार आहोत अस्तरवर. बघा, डबल शिलाई मारायची आहे, फिनिशिंग येते गळ्याला. डबल शिलाई मारून घ्यायची आहे गळ्याला. बघा, अशा प्रकारे अस्तर आपण कट करून घेतलेला आहे गळ्याचं कापड. बघा, आता आपल्याला दाबशिलाई द्यायची आहे. दाबशिलाई कशी पकडून आपण दाबशिलाई मारतोय बघा. खूप काळजीपूर्वक आपल्याला पकडायचं आहे गळा, जेणेकरून फिनिशिंग आली पाहिजे आपल्या गळ्याला. बघा, 32 साईजचा प्रिन्स कट आहे. आता आपण मेन फॅब्रिकवर अस्तर स्टिच करून साईडनी स्टिच करतोय. बघा, अशा प्रकारे आपल्याला अस्तर स्टिच करायचं आहे मेन फॅब्रिकवर. एक चुनीही येणार नाही. वरच्या साईडनी करायचे आहे आपल्याला. बघा, खूप छान पद्धतीने, सोपी पद्धत आहे आपली. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण गळ्याला सेप दिलेला आहे. आता आपण ही समोसा लेस आहे, एक लेस लावून आपण गळ्याला अजून आकर्षक बनवणार आहोत. बघा, त्याचा लुक अजून वाढवणार आहोत आपण. बघा कशी लेस लावतोय आपण. अशा प्रकारे लेस लावायची आहे, समोसा लेस. गळ्याला लेस लावून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित पकडून आपण लेस लावलेली आहे. आता अस्तर आपण स्टिच करून घेतोय. प्रिन्स कट असल्यामुळे फ्रंट साईडला पूर्ण अस्तर आपण अशा प्रकारे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. साईड प्रिन्स कट आहे हा. बघा, दोन्ही आपल्याला दोन्ही साईडला साईड पट्टी लावून घ्यायची आहे.
बघा, आपल्याला आता दाबशिलाई मारून घ्यायची आहे, दाबपट्टी. त्याच्यासाठी कापड आपण जॉईंट केलेलं आहे. एक साईडने फोल्ड करून घेऊया पट्टी. 1.25 अशी पट्टी काढायची आहे आपल्याला. फ्रंट साईडला खाली आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे आणि चुनट काढायचे, जेणेकरून सेप छान येतो, कमरेला मस्त बसतो ब्लाऊज. चुनट काढायचे आहेत 3, शिलाईवर तर मारतोच आपण. आणि मध्ये आता आपण दाब शिलाई मारूया. दाब शिलाई मारून घेतलेली आहे. तर पट्टी फोल्ड करतोय आपण, मध्ये कट करून घ्यायचा म्हणजे सेप छान येतो फ्रंट साईडचा. बघा, आपण ब्लाऊजला ओव्हरलॉक पण मारून घेतलेली आहे, जेणेकरून धागे निघावा नाही म्हणून. आता आपल्याला बॅक साईड करायची आहे. बॅक साईड आपण कशी करणार आहोत, पहिल्यांदा आपण फ्रंट साईड आपल्याला चेक करून घ्यायची आहे. बघा, आता आपल्याला बॅक साईडला शिलाई टाकून घेतलेली आहे अस्तरची आणि पिना लावून घेतोय आपण. पिना लावून सेट केलेला आहे गळा. मध्ये अंतर आपल्याला 5 सोडायचं आहे, 5.5 गळा रुंदी असल्यामुळं, अडीच गळा रुंदी असल्यामुळं 5 अंतर सोडायचे मध्ये. आणि नॉट 3 अंतरावर टाकून घ्यायचे नॉट. अशा प्रकारे पलटी पण करून घेतलेला आहे आपण गळा बॅक साईडचा. इथे पण दाबशिलाई मारून घेतोय आपण.
बघा, आता अस्तर आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. एक साईडला असंच मारायचं आहे सेम, पण दुसऱ्या साईडला वरतून फ्रंटवरून घ्यायचे, सेम कपड्यावरून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे आपला ब्लाऊज झालेला आहे. Bye bye.